एकीकडे सोयाबीन आणि कापूस खरेदी बंद असल्यामुळे शेतकरी संकटात आहे, पण शेतकऱ्यांच्या मुद्द्यावरनं नेत्यांचं राजकारण मात्र जोमात सुरू आहे. राज्यातल्या शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम महायुती सरकारनं केल्याची टीका अंबादास दानवे यांनी केली आहे. सोयाबीन खरेदीसाठी मुदतवाढ देण्याची मागणी सुद्धा दानवे यांनी केली आहे. तर राज्यभरातल्या शेतकऱ्यांचा डेटा गोळा करून नवं शेती धोरण तयार करण्याचं काम सुरू असल्याची माहिती कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे.
कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी देशोधडीला लावण्याचं पाप सरकारच्या हातून होतंय. तर सोयाबीन घरात पडलेलं आहे, नाफेडने खरेदी बंद केलेली आहे. ही खरेदीची मुदत वाढवण्याची आवश्यकता असते. व्यापारी पडेल त्या भावाने सोयाबीन घेतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी सोयाबीन डंप करून ठेवलेले आहे. रोज किती पद्धतीनं खरेदी केंद्र किती होते हा जर याचं प्रश्नाचं उत्तर केलं तर याचं गुणाकार, भागाकार, बेरीज, ताळा सगळा जर लावला तर सगळ्या शेतकऱ्यांची खरेदी करेल अशी व्यवस्था सरकारने उभीच केलेली नव्हती. त्यामुळं सरकारने, नाफेडने खरेदीची मुदत वाढवली पाहिजे असं आम्हाला वाटतं.
सध्याच्या राज्य सरकारच्या असलेल्या योजना, त्या संदर्भात काही सुधार त्यांना हवा आहे का, त्या संदर्भात काही बदल हवा आहे का, नवीन तंत्रज्ञान या ठिकाणी नवीन तंत्रज्ञान, नवीन बी बियाणं, औषधं आणि खताच्या संदर्भात काही त्यांना बोलायचं आहे का आणि नवीन तंत्रज्ञानाच्या संदर्भात काही सूचना करायच्या आहेत का, या सर्व सूचना त्यांच्या कडून मला या ठिकाणी घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर हा सगळा डाटा गोळा केल्यानंतर एक धोरणात्मक निर्णय घेऊन एक कृषी खात्याचं एक उत्कृष्ट असं धोरण कसं तयार करता येईल या दृष्टिकोनातून माझे दौरे सुरू आहेत.